नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत चाळीसगावच्या म्हैस बाजार दाखवण्यासाठी. तर मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली. तर या बाजारामध्ये आपल्याला जाफराबादी, गीर आणि मुरा जातीच्या म्हशी पाहायला भेटतील. या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात आणि शेतकऱ्यांच्या <clears throat> दावणी पण असतात मित्रांनो. या ठिकाणी म्हणजे म्हशी असतात. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा मित्रांनो. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दादा नमस्कार, नाव काय आपल्याला?
नमस्कार नमस्कार. रौफ खान पठाण, इथले चाळीस
कुठले आपण राहणार? इथले चाळीसगावचे. काय किंमत लावली म्हशीची मग?
पासष्ट हजार रुपये.
सांगायला पासष्ट. बाजारामध्ये कितीला मागणी आलेली? कितीला मागताय बाजारामध्ये हिला?
पंचेचाळीसचे मागताय,
पंचेचाळीसला. बरोबर मित्रांनो, पंचेचाळीसला मागितली गेली. तर कितीला द्यायची फायनल मग? कितीपर्यंत होईल फायनल?
पंचावन्न हजार पर्यंत,
पंचावन्न पर्यंत आपल्याला द्यायची. बरोबर. तर काय जनलेली का काल? किती दिवस झाले? दोन महिने झालेले आहेत. काय दूध आलं कशी दोघा टाइमला?
पाच लिटर आहे, अडीच अडीच.
दोघा टाइमला पाच अडीच अडीच देते का? बरोबर मित्रांनो, अडीच अडीच देते. जर कोणाला म्हैस वगैरे घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. दोन महिने आलेले जणायला शेतकऱ्याची म्हशी मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी वगैरे चांगली आहे, म्हणजे शेतकऱ्याला पुरवलेल्या अशा किमतीची मित्रांनो. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रौफ खान पठाण, सत्त्याण्णव तीस पस्तीस चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला या ठिकाणी म्हशी वगैरे घ्यायची असेल तर त्याशी कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी बरेच म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. क्वालिटी वगैरे चांगली मित्रांनो म्हशींची, पाहू शकता आपण. हे पहा, पूर्ण या ठिकाणी दावण भरलेली म्हशींची. बाजार आहे शनिवारचा असो. या ठिकाणी आपल्याला जाफराबादी, मुरा आणि नॉर्मल गिर जातीच्या म्हशी पाहायला भेटेल. पाहू शकता बरेच म्हशी या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात आणि व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. पाहू शकता वरती पण बरेच म्हशी आलेले आहेत. बाजार जरा शांत दिसतो मित्रांनो आज. या ठिकाणी व्यवहार चालू वाटतं. हे पहा इकडे म्हशी बघा, शेतकऱ्याची म्हशी आलेली इथे या ठिकाणी. इकडे पण बरेच म्हशी आहेत. हे पहा या ठिकाणी पण बरेच आलेले आहेत. तर मित्रांनो, आजचा बाजार खूप शांत दिसतोय मला. हे पहा या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत विक्रीसाठी. पूर्ण दावण या ठिकाणी भरलेले आहेत. काय किंमत आहे वाली? तिकडे आहे का मित्रांनो? तुम्हाला किमती वगैरे सांगतो व्हिडिओच्या माध्यमातून. दादा काय किंमत आहे?
तिची एक लाख वीस हजार सांगितले.
सांगायला एक लाख वीस. किती म्हशी आणलेले आहेत आपण?
दोन तीन आहे ना.
दोन तीन आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्याला? खरेदी कुठली असते?
खरेदी धुळ्याची.
धुळ्याची खरेदी असते. आणि आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसे करतात आपण?
रोखीने.
रोखीने व्यवहार करतात.
हा,
गाभांची जनलेलीची काय गॅरंटी देतात आपण?
जनलेलीच्या दुधाची गॅरंटी राहते, गाभांची काही गॅरंटी राहत नाही.
बरोबर. तर सांगायला काय सांगितलं आपण ते?
एक लाख वीस हजार
एक लाख वीस. द्यायला कशी होईल फायनल?
फायनल देऊन टाकू ना एक लाखापर्यंत.
एक लाखापर्यंत. गाभण आहे काही? किती दिवस झाले?
दोघा टाइमला दहा आहे. किती दिवस झाले नाहीला? आठ दिवस झालेले. किती जाप्यामध्ये?
दुसऱ्या जाप्यात आहे.
दुसऱ्या जाप्याला आहे. ही बाजूची
तिचे बच्चे मेलेले आहे.
बच्चा मेलेला आहे का?
हा, तिला बी दहा लिटर दूध आहे.
दोघा टाइमला दहा आहे. काय किंमत द्यायची, कसं होईल?
तिची बी एक लाख सांगितले.
सांगायला एक लाख रुपये आणि द्यायला फायनल नव्वद किंवा पंच्याण्णव पर्यंत.
नव्वद पंच्याण्णव देऊन टाकू.
बाजाराला कोणी मागितली ना?
मग मागताय पंच्याऐंशी पर्यंत.
कितीपर्यंत? पंच्याऐंशी पर्यंत. दाताला कशी असेल?
चांगले.
दाताला चांगली मित्रांनो. ती बाजूची बी आपली का?
दुसरे.
बरोबर. तर मित्रांनो, यांनी दोन म्हशी विक्रीसाठी आणलेले आहेत. जर कोणाला या ठिकाणी म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतो. आप आप आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दहा लिटर दूध आहे. मुंडेवालीचं सर. हा, रमेश नामदेव गोपाळ, पंच्याण्णव अकरा सातशे चाळीस सातशे ब्याण्णव.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा. बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. ज्या शेतकरी मित्रांनो जर म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. यांनी दोन म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी आणलेले आहेत. पाहू शकता आपण, एकाचा बच्चा मेलेला आहे आणि एकाचा बच्चा आहे मित्रांनो. दहा दहा लिटर दूध आहे दोघांना. क्वालिटी वगैरे चांगली आहे. हे पहा, इकडे पण एक म्हैस आलेली मित्रांनो, मोठ्या मापाची. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करत जा मित्रांनो. हे पहा, क्वालिटी वगैरे पाहू शकता म्हशीची. काय किंमत आहे आता?
हो अण्णा, वान वान यार, मी बात ऐकले.
काय किंमत आहे? किंमत काय सांगायला?
तिची दीड लाख रुपये, दीड लाख. दीड लाख.
दीड लाख रुपये. आणि द्यायला कशी होईल फायनल?
एक तीस फायनल.
एक लाख तीस पर्यंत. कोणी मागितली बाजारामध्ये?
मागू राहिले सत्तावीसची, अठ्ठावीसची.
कितीपर्यंत? बरोबर. दुधाला कशी दोघा टाइमला?
दोघं टायमाचं वीस एक लिटर दूध दिलं.
वीस लिटर आहे दोघा टाइमला, दहा दहा.
हा, आता गाव नाही.
गावाने किती दिवस घेणार आहे माई?
आता पाच सहा दिवस गेलो ना.
पाच सहा दिवस घेणार आहेत. किती वेळ जापायला ही?
चौथ्यामध्ये.
चौथ्यामध्ये. मित्रांनो, क्वालिटी वगैरे चांगली, मोठ्या मापाची. दोघा टाइमला दहा दहा म्हणजे वीस लिटर दूध देणारी. हे पहा क्वालिटी वगैरे आपण. हे पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर क्वालिटी.
अरे नमस्ते.
या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले आहेत घेण्यासाठी. हे पहा मित्रांनो, पूर्ण दावण भरलेली या ठिकाणी. मित्रांनो, बाजार जसा पाहिजे तसा नाही. हे पहा, या ठिकाणी पूर्ण दावणी भरलेले आहेत म्हशींच्या. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या या ठिकाणी.
ये अढ़ाई लाख की
हे पहा, कितने लाख की है?
हाँ, अढ़ाई लाख ढाई लाख की
ढाई लाख की. मित्रांनो, अडीच लाखाची म्हशी. कितने लाए थे भैंस आज?
हमने आठ लाए थे.
आठ लाए थे. कहाँ की खरेदी होती आपने वाली?
दूल्हे की.
धुळे की खरेदी होती. बरोबर. मित्रांनो, अडीच लाख रुपये किंमत सांगतात ती झाली. क्वालिटी पहा मोठ्या मापाची. हे पहा मित्रांनो, हे पहा मित्रांनो, अडीच लाख रुपयाची किंमत सांगतायत. हाईट वगैरे पाहू शकता. एकच नंबर क्वालिटी, मोठ्या मापाची म्हशी मित्रांनो. हे पहा, आज त्यांनी मित्रांनो बाजारामध्ये आठ म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपण त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. ते पहा, या ठिकाणी बरेच म्हशी आलेल्या आहेत. कितने बेत में अभी?
ये चौथे में.
चौथे में. मंडी में किसने मांगी अभी ये?
मांग रहे उसको एक अस्सी के मांग रहे.
कितने तक? एक लाख अस्सी तक.
हाँ, दो गाभन है अभी वो.
दूध में क्या बोला आपने? गाभन है तो अंदाज कितना देंगे वो?
सोलह सत्रह लीटर देंगे.
सोलह सत्तर देंगे. कितने दिन लगे बाकी अभी इसको?
अभी आठ दिन बाकी उसको जाने.
आठ दिन बाकी वाली. ये वाली बाजू वाली
ये पड़ी अभी तो सवा दो लाख कीमत.
सवा दो लाख रुपए इसकी भी कीमत है. इसमें भी व्यवहार में कम ज्यादा हो जाएगा.
हाँ, हो जाएगा थोड़ा बहुत कम.
दांतों में कैसे होंगे अभी?
ये छह दांत है.
दांतों में छह दांत है. और दूध में, मिल्क में दोनों टाइम का चौदह पंद्रह देंगे.
दूध देंगी चौदह पंद्रह लीटर दूध.
कितने जापे में अभी ये?
ये दूसरे जापे की पड़ी है.
दूसरे जापे में अभी. ये बाजू वाली ये चौथे जापे की अभी ये भी गाभन है क्या?
ये चौथे जापे की. गाभन है, गाभन है, सब गाभन.
सब गाभन है अभी. किती खाली चार पाच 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 दिन की गाभन आहे.
चार पाँच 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 दिन के गाभन है, ये अभी जनेंगे अभी.
बरोबर मित्रांनो, या ठिकाणी बरोबर या ठिकाणी बरेच म्हशी त्यांनी आणलेले आहेत, आठ नऊ म्हशी आणलेल्या आहेत. जर कोणाला या ठिकाणी म्हशी वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही येऊ येऊ शकतात. हे पहा, पूर्ण या ठिकाणी त्यांची दावण भरलेली म्हशींची. हे पहा.
बच्चा भी लेना उसके लिए.
तो सेठ, आपला नाम और मोबाईल नंबर बोलो.
न बोल रहे, नंबर बोल रहे.
नव्वद अठ्ठावीस सतरा उन्नीस एक्क्याऐंशी.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला या ठिकाणी म्हशी वगैरे घ्यायची असेल तर त्यांच्याकडे आठ नऊ म्हशी उपलब्ध आहेत याकडे, तर घेऊ शकता तुम्ही. मग इकडे पण एक म्हशी मित्रांनो, हे पहा, हे पहा क्वालिटी वगैरे. मित्रांनो, या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले घेण्यासाठी. हे पहा, इकडे पण दोन तीन म्हशी आलेले आहेत. बाजार हा शनिवारचा बाजार असतो मित्रांनो. हे पहा, या ठिकाणी पण पूर्ण दावण भरलेली म्हशींची. हे पहा. तर या बाजारामध्ये आपल्याला जाफराबादी वगैरे म्हशी भेटतील, बाकी मुर्रा पण भेटेल, नॉर्मल मुर्रा भेटेल. ही साईडला जसं गेट आहे ना आपल्या चाळीसगावच्या गेटच्या समोरच मुर्रा म्हशींची दावण आहे. बाकी तुम्हाला गावरान म्हशी पण भेटेल, शेतकऱ्यांच्या म्हशी पण भेटेल, या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या म्हशी पण असतात. हे पहा, पूर्ण या ठिकाणी वरती बांधलेल्या म्हशी आहेत. हे पहा मित्रांनो, इकडे पण आहे. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण. तर या ठिकाणी जर तुम्हाला या ठिकाणी म्हशी वगैरे घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. काय किंमत आहे आधी चाली?
एकदा
एक लाख दहा सांगायची आणि द्यायला कशी होईल?
लाख रुपये.
लाख रुपयापर्यंत. बाजारामध्ये कोणी शेतकऱ्यांनी मागणी केली का?
हो, मागितले ना.
कितीपर्यंत?
पंच्याण्णव लाख, पंच्याण्णव लाख चालू.
बरोबर. किती दिवस झाले हिला?
आठ दिवस झाला.
आठ दिवस झाले. किती वेताला ही?
तिसरी आहे त्याला.
तिसऱ्या वेताला आहे. दुधाला काय सांगितलं आपण?
दहा लिटर पक्क आहे.
दोघा टाइमला दहा लिटर पक्का आहे.
पाच पाच.
बरोबर. किती आणलेले आहेत आपण?
तीन आणल्या होत्या, दोन विकल्या, आपली एक विकली.
तीन तीन आणले होत्या. बरोबर. कुठली खरेदी असते आपल्याली?
हा, काटवाडची.
खरेदी कुठली असते? काटेवाडची खरेदी असते. बरोबर. आपली गाडी येते का तिकडून काटेवाडवरून?
हो.
बरोबर. आणि आपली दावण कुठे असते मग घरी?
इथं आपलं तिरपोळ्याला.
पिरखोडेला. आणि कोणकोणते बाजार करता आपण?
तिरपोळे, तिरपोळे. नाही नाही, डायरेक्ट बाजार करतो, डायरेक्ट चाळीसगावला जातात.
चाळीसगाव करतो आपण. बरोबर. तर आपण जनलेली गावांची काय गॅरंटी देतात शेतकऱ्यांना?
जनलेलेच मायांची मुख्यासाठी गॅरंटी असते त्याला.
बरोबर. तर मित्रांनो, आज त्यांच्याकडे दोन तीन म्हशी आणलेले विक्रीसाठी. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
घरी विकलेला आपल्या तिरपोळ्याला.
ती पण आपली का?
हो, ही पण.
काय ऑफर आहे वाली?
ऐंशी हजार रुपये.
सांगायला ऐंशी हजार रुपये आणि द्या घ्यायला
या यात कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल. चॅनलच्या माध्यमातून आली तर अजून कमी करणार आहेत. बरोबर. ते पूर्ण आलेली का दाताला? दुधाला कशी असेल दोघा टाइमला?
काही बी झालं, आठ नऊ लिटर दूध देईल.
दोघा टाइमला आठ नऊ देणार आहेत. बरोबर मित्रांनो, दोघा टाइमला आठ नऊ देणार आहेत. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आज त्यांच्याकडे दोन म्हशी उपलब्ध आहेत. कायम यांच्याकडे काठेवाडची खरेदी असते. तर सेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पिंटू भाऊ माझं नाव, त्र्याण्णव सव्वीस पंचावन्न बारा एकोणतीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला म्हशी घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
अरे जुबेर म्हैस है हो, तेरे को पहचान नहीं अभी.
हे पहा
हाँ.
या ठिकाणी आले.
बोला ना. अरे मागून आले या रुपयाची ते बा ते मागता. अरे या रुपयाची मागून आले, देऊन नाही राहिलो त्यांना. चार चार नोट आहे त्यांचे. अरे पण जंगल टाईट आहे तर काय करा? वरी दोन वरी झाले.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत, पाहू शकता आपण. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला झालेला आहे, कमेंट करा तुम्ही, जास्तीत जास्त शेअर करा. पाहू शकता या ठिकाणी किती म्हशी उभ्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.